नमस्कार, आजच्या व्हेज थाळीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर वांगी गॅसवरती छानपैकी भाजून घेते मी. वांगी भाजून तयार आहेत. खिचडी भातासाठी थोडेसे इथे डबल कबूतर तांदूळ घेतले आहे. हे एक वाटीपेक्षा थोडीशी जास्त आहे. तर याला 2-3 पाण्याने 5 किंवा 10 मिनटं भिजत ठेवणार आहे. तांदूळ 10 मिनटं भिजतपर्यंत खिचडी भाताची तयारी करून घेते मी. भाताची तयारी झाली आहे. तर बघूया काय काय घेतलं मी. मिरची, टमाटर, कांदा, थोडे 2-3 पुदिन्याची पानं घेतली आहे आणि 2-3 कढीपत्त्याची पानं घेतली आहे आणि छोट्या वाटीमध्ये दही घेतली आहे. इथे थोडंसं फ्लावर घेतलं आहे, गाजर, मटर घेतलं आहे आणि थोडेसे शेंगदाण्याचे दाणे पण टाकलेले आहेत. तुम्हाला आवडले तर टाका, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. जिरा पोडी, मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या, 1 लवंग आणि थोडेसे 2-3 काळी मिरीचे दाणे. आता कांदा टाकून घेऊया. कलर चेंज होईपर्यंत थोडंसं भाजून घेऊया. थोडंसं अद्रक लसूण ते ठेचून घेतलेलं आहे. तर मिरची टाकून घेणार आहे, कढीपत्ता आणि थोडेसे पुदिन्याचे पाने. आता सगळ्या भाज्या टाकून घेणार आहे. फ्लावर, गाजर, मटर, बटाटा व थोडी शेंगदाण्याची दाणे. चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, चम्मच धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला. मिक्स करून घेऊया. टाकून घेऊया. थोडीशी दही टाकून घेऊया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया टेस्टनुसार आणि 5 मिनटं वाफेवर थोडंसं शिजवून घेऊया. मग अशी 10 मिनटं तांदूळ ठेवले होते भिजवून, ते टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया.
तर गरम पाणी टाकून घेऊया. भात तयार होतपर्यंत आपण वांग्याच्या भरीतची तयारी करून घेऊया. 1 चम्मच तूप टाकून घेऊया. वांग्याच्या भरीतची तयारी केलेली आहे. तर इथे वांगं घेतलेलं आहे, जे भाजून मगाशी ठेवलेलं, कोथिंबीर, टमाटर, 2 टमाटर घेतले आहे आणि 2 कांदे घेतले आहे, 2 हिरव्या मिरची घेतली आहे. सोबतच त्यामध्ये थोडीशी हिरवा मटार पण टाकणार आहे. खिचडी भात तयार झालेला आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून घेते. कढीपत्ता, कांदा व मिरची. कांद्याला छानपैकी भाजून घेते. थोडंसं कलर चेंज झालं की मग टमाटर टाकून घेऊया. अद्रक लसूण घेऊया, जे चेचून ठेवलेलं. वांगं भाजून घेतलेलं ते टाकून घेणार आहे. टमाटर टाकून घेणार आहे. टाकून घेणार आहे. अर्धा चमच तिखट, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धने पावडर व थोडीशी हळद. मीठ पण टाकून घेणार आहे टेस्टनुसार. भरीत मटर टाकून तयार झालेलं आहे आणि त्यामध्ये मस्तपैकी आता कोथिंबीर टाकून घेऊया. तर आजची आपली व्हेज थाळी तयार झालेली आहे. वांग्याचं भरीत, त्यात मटर टाकून भाकरी, कढी व खिचडी. खिचडीसोबत कढी एकदा ट्राय करून बघा व लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.